हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर खूप दिवसातून देवाला फुलं भेटलेली आहेत. एक दीड महिना झाला देवाला फुलं म्हणजे नव्हतेच, आपली तशीच देवपूजा चालू होती. तर आज खूप छान दिसत आहे देवपूजा. फुलाशिवाय देवाचा शृंगार नाही आहे. बाहेर काहीतरी विकायला आलंय, खूप आवाज येतो त्याचा. मोठ्या प्लेटात ठेवला असता देवा छान झाला असेल तू. इथं खूप हेअरफॉल प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे इथं काय झालेलं आहे, शॅम्पू चेंज केल्यामुळे की काय काहीच कळत नाही आहे. थोडासा क्लिनिक प्लसनं ड्रायनेस जाणवू लागला, त्यामुळे मी थोडासा मध्ये चिक शॅम्पू वापरला. तो झाल्याच्या नंतर नंतर वाटिका घेतलेला आहे. ह्या दोन तीन शॅम्पू मी ट्राय केल्यामुळे केसाचा हा प्रॉब्लेम झालेला आहे. कुठलीही गोष्ट आपल्याला सूट होईपर्यंत ह्या असा प्रॉब्लेम होता आणि एकच वेळेस एवढे केस जायचे म्हटलं तर केसांचं डोक्याचं काही खरं नाही आहे. तर बघा, देव असल्यावर किती, फुलं असल्यावर किती छान दिसतात ना देव. चला, आज कोथिंबीरच्या वड्या बनवणार आहे मी आणि बघू आता कधी बनवणं होतात. तर कोथिंबीर वगैरे चिरून घेतलेली आहे आणि प्रत्येकाची पद्धत ही कोथिंबीर वड्या बनवण्याची थोडीशी वेगळी असते. तर मी ही ह्यावेळेस मी दरवेळेस उकडलेल्या बनवते, यावेळेस मी थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून बनवणार आहे. ही कोथिंबीर मी निसून घेतलेली आहे आणि ते नाश्त्याची तयारी झालेली आहे. नाश्ता वगैरे करून घ्यायचा आहे. कणिक मळून घेतलेली आहे आणि बाकीची भाजी तनुजान टाकलेली आहे थोडीशी डब्याला न्यायापुरती. तर चला, कोथिंबीर वड्या झाल्याच्या नंतर भेटू आपण. आज नाश्त्याला काय बनवलेलं आहे, सर्वप्रथम सलाड खायचा आहे आज नाश्ता नाश्त्याला, कारण फळं आणलेले आहेत साहेबांनी, थोडेसे पेरू आणले होते आणि हे जे आहे खरबूज ते आणलेलं होतं, हे गाजरंसुद्धा आणलेले आहेत. तर गाजरं सकाळी सकाळी नाश्त्याला तोंडी लावाय घ्यायचे आहेत, धुवून घ्यायचे आहे त्याला. तर बस बघा, आणि हे घेतलेलं आहे खरबूज, तुम्ही काय म्हणता ह्याला. आणि हे बघा, शिळ्या चपात्याचा नाश्ता आहे. खूप दिवस झालं म्हणजे हे दोन चार चपात्या राहिलेल्या होत्या, त्या वाळून ठेवल्या होत्या मी आणि त्याचा असा मस्त नाश्ता बनवलेला आहे. तर कोण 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 बनवतं असा नाश्ता मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
ही मी इथं कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि इथं लागलंच हे काय केलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि जर कमी पडलंच हे पीठ तर मी थोडंसं बेसन ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे तिखट मीठ, जसं की मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, त्याचबरोबर लाल तिखट, जिरे आणि ओवा घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्यात हवे तेवढे मसाले मी तुम्हाला जे जे आवडतात ते तुम्ही ह्याच्यात घालू शकता. आणि हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे आता व्यवस्थित. आणि ह्याची थोडीशी आपण जशी कणिक मळतो ना त्या पद्धतीनं मळून घ्यायचं आहे. आधी हे थोडंसं एकजीव करून मिक्स करून घेते. माझी लाल चटणी जी आहे ती खूप तिखट आहे, त्यामुळे कमी घेतलेलं आहे. आणि तांदळाने कसं ह्याला थोडासा खरपूसपणा येतो, त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. दरवेळेस मी बेसनाची करते ह्या, त्यामुळे मी आता ह्यावेळेस थोडी वेगळी करण्याची करून बघत आहे, म्हणजे त्यामुळेच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर बघू तांदळाच्या पिठाची टेस्ट कशी येते आणि किती खरपूस होतात, काय होतात ते आपल्याला केल्यानंतर कळेल. तर इथं मी हे कणिक जी आहे ती मळून घेतलेली आहे व्यवस्थित अशी छान प्रकारे असे आपल्याला काय करायचे आहेत, गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि ते उकडून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बस अशा प्रकारे हे करून घ्यायचे आहेत. जी एखादी अशी मोठी काडी राहिली असेल ती आपण काढून टाकू शकतो याच्यात, कारण कोथिंबीरमध्ये राहू शकते एखाद्या वेळेस. ही चाळणी ठेवून घेतलेली आहे. ह्या चाळणीला थोडासा असा तेलाने हात फिरवून घेते आणि खाली पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर इथं जी ही मी चाळणी ठेवलेली आहे ना, ह्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि जे आपण गोळे तयार केलेले आहेत ना ते याच्यावरती आपल्याला ठेवायचे आहेत आणि थोडा वेळ ह्याला झाकून ठेवायचं आहे. तर चला मी आता एवढं उकडून उकडून घेईपर्यंत झाकून ठेवते आणि तोपर्यंत कपडे धुवून घेते. तर बस ह्याच्यावरती हे मी काय केलेलं आहे, असं झाकून ठेवलेलं आहे, बसतच नाही आहे थाटी. तर हे बघा इथं छान अशा उकडलेल्या आहेत. तर ह्याला आपण थंड होऊन द्यायचं आहे. आता थंड होण्यासाठी मी याला थोडा वेळ खाली उतरवून ठेवते.
उद्या का? आता येतो, चला. काय पत्राचे रूम आहेत का? रूम कसे आहेत? हां हां.
तर हे असं एक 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 करून मी कट करून घेतलेलं आहे. तुझ्यांची चांगली. तर इथं अशा प्रकारे आपल्याला एक एक हे कट करून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. ह्या तळलेल्या जी वड्या आहेत ना ती मी पहिल्याच वेळेस करत आहे. मला तर छान वाटायला लागल्या. तर आता टेस्ट घेतल्याच्या नंतर कळेल कशा झालेल्या आहेत त्या. आणि तांदळाच्या स्पेशली म्हणजे आज तांदळाच्या पिठाच्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये थोडंही मी बेसन पीठ वगैरे घातलेलं नाही आहे, फक्त आणि फक्त एक चिमूटभर गव्हाचं पीठ मागून घातलेलं आहे. ते मात्र तुम्हाला मी सांगायचं विसरले होते. तर छान झालेल्या आहेत वड्या. हे आपल्या वड्या ज्या आहेत त्या तळून तयार झालेल्या आहेत. घरूनच काढावं लागेल. वाजतायत तर खरपूस प्रमाणामध्ये. आता खाल्ल्याच्या नंतर कळेल खरपूस झालेत की नाही ते. बघा किती छान जास्त प्रमाणात तळून दिलेले आहेत. तेल भरपूर लागतं पण तळायला ह्याला, कारण तर चला मी पहिला जो घाणा आहे ना तो देवाला ठेवते आणि नंतर सर्व करून बघते कशा झालेल्या आहेत ते. थोडंसं पाणी आणून इथं फिरवावं, मंडल करून थोडंसं पाणी असं फिरवून घ्या. खाऊन बघा बरं कशी झाली तर.
एकच नंबर.
का नुसतं एक नंबरच,
नाही, एक नंबर भारी झाली. थोडं मीठ जास्त झालं.
मीठ जास्त झाले आहे का?
नाही, आता पहिला घास झाला, खरंच लागले साखर.
ह्यांना मीठ जास्त लागले, मी खाऊन बघितलेलं आहे तर नाही जास्त वगैरे नाही झालेलं मीठ, बरोबर झालेलं आहे. आणि खरंच छान झालेले आहेत वड्या. दुसऱ्या वेळेस पासून मी अशाच बनवणार आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.
तर इथं दुसरी रेसिपी जी आहे ती आपली गाजराचा हलवा आपण बनवत आहोत. आणि गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी गाजर खिसून आणि धुवून घेतलेले आहेत. आणि एक अर्धा जो आहे ना तो थोडासा लहान मोठा राहतो आपल्याकडून, तरी ते धुतल्याच्या नंतर गाजराला अंगचंच पाणी तयार होतं. म्हणजे एकदम आपण ज्यावेळेस धुवून ह्याच्या कढईमध्ये टाकतो ना त्यावेळेस पाणी सुटतं. आणि आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं तूप टाकून पूर्ण पाणी हे होईपर्यंत आटेपर्यंत ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर ह्याच्यातलं पूर्ण पाणी ज्यावेळेस आटून जातं ना त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित असं फ्राय करायचं आहे. आणि त्यामध्ये शिजण्यासाठी आपल्याला दूध घालायचं आहे. हा आपल्याला पाण्यामध्ये वगैरे शिजवायचा नाही आहे, दूध घालून शिजवायचा आहे. त्यांना आपली टे गाजराची हे सॉरी हलव्याची जी टेस्ट आहे ना ती खूप छान येते. तर इथं मी एक वाटीभर दूध घालून घेतलेलं आहे. तर इथं दूध टाकल्याच्या नंतर दूध आटेपर्यंत आपल्याला ह्याला हलवून घ्यायचं आहे. सारखं नाही हलवायचं, अधूनमधून एक दोन वेळेस हलवायचं आहे. तर इथं दूध टाकून घेतल्याच्या नंतर सुद्धा हा आपला दुधामध्ये शिजलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे साखर, ड्रायफ्रूट वगैरे जे असतील ते आपल्याला घालायचं आहे. मी ड्रायफ्रूट वगैरे नाही घातलेले, फक्त साखर घातलेला आहे. तर साखर माझ्याकडून खूप जास्त पडलेला आहे. तर आता हलवा जो आहे तो आपला खूप जास्त प्रमाणामध्ये गोड झालेला आहे. आणि ह्याचं याचं कारण जे आहे ना, कसं काय माझ्याकडून साखर जास्त झाला आणि एवढा गोड कसं काय झाला याचं कारण मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल.
तर इथं आपला हलवा जो आहे तो तयार झालेला आहे. पण जरा जास्त गोड झालेला आहे असं मला कलरून वाटत आहे.
तर चला, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.